कर्नाटक राज्याचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी शिर्डीमध्ये येऊन साई समाधीचं मनोभावे दर्शन घेतलं. साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी उपमुख्यमंत्र्यांचे साई संस्थानच्या वतीने स्वागत केलं. यावेळी त्यांच्यासमवेत काँग्रेसचे युवा नेते हेमंत ओगले, शिर्डी शहर काँग्रेसचे अध्यक्ष सचिन चौगुले उपस्थित होते. साईबाबांच्या दर्शनानंतर डी के शिवकुमार यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की मी सर्वांच्या कल्याणासाठी साईबाबांकडे प्रार्थना केली आहे. चांगला पाऊस, शांतता आणि समृद्धीची प्रार्थनाही केल्याचं त्यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला कर्नाटकात अठरा ते सव्वीस जागा मिळतील असा विश्वास व्यक्त करतानाच महाराष्ट्रातही इंडिया आघाडीला उत्तम यश मिळेल असंही डी के शिवकुमार यांनी सांगितलं.
See, I have come to visit Shirdi to take the blessings of Sai Baba and Bhima Shankar to pray well-being for all of us, to have good water, good rain, peace for development for all of us, and be happiness.
Sir, Lok Sabha के चुनाव चल रहे हैं, आपके राज्यों में भी कैसा माहौल दिखाई दे रहा है कांग्रेस के लिए?
Karnataka Raj mein eighteen to twenty seats Congress party will compulsorily come. That is the minimum eighteen, maximum twenty seats. So our five guarantee has worked a lot. So I am confident the people of Karnataka will respect our guarantees. Whatever we have spoken, we have delivered. And uh, India is also, in the entire country, is growing. Even in Maharashtra, we will have a very surprise result in Maharashtra also.
Maharashtra.
N D A single digit.
Thanks.
भेट एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.